BULDHANA शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा फुले यांच्यासह सव्वीस महामानवांच्या स्मारकांच्या लोकार्पणाचा सोहळा या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी पार पडणार आहे. या सुवर्ण नेत्रदीपक व ऐतिहासिक सोहळ्याचे साक्षीदार होण्याकरता तमाम महापुरुषांच्या अनुयायांना माझं विनम्र आव्हान आहे की आपण या कार्यक्रमाला येऊन कार्यक्रमाची शोभा वाढवावी. धन्यवाद. महाराष्ट्रातील तमाम गोर गरीब सामान्य कुटुंबातील महिलांना दिलासा मिळावा म्हणून आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्रात लॉन्च केली आणि म्हणून मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियानाचं आयोजन संवाद मेळाव्याच्या माध्यमातून बुलढाण्यामध्ये आयोजित केलं. माझ्या लाडक्या बहिणींना विनंती आहे की आपल्या लाडक्या भावरायाचे संवाद साधण्याकरता आपण बुलढाण्यामध्ये यावं ही विनंती.
आमदार गायकवाडांना बरळण्याचा आजार,सुबुद्धीसाठी गणरायांकडे प्रार्थना. सपकाळ. राहुल गांधींचे वक्तव्य समजून घेण्याची आमदार गायकवाडांची मानसिकता नसल्याचा आरोप. आमदार संजय गायकवाड यांनी राहुल गांधी यांची जीभ छाटणाऱ्याला अकरा लाखांचे बक्षीस देण्याचे आक्षेपार्ह विधान केल्यानंतर काँग्रेसचे नेते आक्रमक झाले असून ॲडव्होकेट जयश्री शेळके यांच्यानंतर काँग्रेसचे माजी आमदार तथा पंचायत राज समितीचे राष्ट्रीय अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी BULDHANA शहरातील सुवर्ण गणेश मंदिरात जाऊन आमदार गायकवाड यांना सुबुद्धी देण्याची प्रार्थना गणरायांकडे केली आहे. तद्वतच आमदार गायकवाड यांना बरळण्याचा आजार झाला असून त्यातून ते लवकर बरे व्हावेत यासाठी त्यांना शंखपुष्पी सिरप भेट देत असल्याचे सांगून त्यांच्या वक्तव्याच्या निषेधार्थ अकरा रुपयाचे मुरमुरे वाटत असल्याचेही यावेळी हर्षवर्धन सपकाळ म्हणाले. यावेळी त्यांच्या समवेत दत्ता काकस यांच्यासह इतर कार्यकर्ते उपस्थित होते.
आज गणपती बाप्पाकडे आम्ही प्रार्थना करण्याकरता आलोय, कारण सतत चर्चेत राहण्याची खोड असणारे बुलढाण्याचे आमदार महोदय आज पुन्हा सकाळी बरळले. एक खंडणीखोर माणूस, एक वर्गणीखोर माणूस अकरा लाख रुपयाच्या वाटा बक्षीस देण्याच्या करायला लागला, हे संपूर्ण बुलढाण्याचं दुर्भाग्य आहे. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिल्यानंतर ज्या संविधान सभेमध्ये राहुल गांधींचे पंजोबा हे सभागृहाचे नेते होते, जिथे ते संविधान पवित्र संविधान पारित झालं, त्यांच्या नातवाला आता जर बेजबाबदार स्वरूपात धमक्या जर गायकवाड हे द्यायला लागले असतील तर हे आता कुठेतरी मानसिक दिवाळखोरीची परिसीमा आहे. ज्याचे वडील शहीद झाले, ज्याच्या आजी शहीद झाल्या, त्यांचं वक्तव्य नीट समजून घेतलं जात नसेल तर समजून घ्या, मात्र तेवढी आपली मानसिकता दिसून येत नाही. त्यामुळे हा बरळण्याचा जो आपल्याला आजार झाला त्यातून आपण लवकर बरे व्हावे ही प्रार्थना गणरायाकडे आहे. आणि करिता शंखपुष्पी हे त्यांना आम्ही सप्रेम भेट देत आहोत. आपण आमदार आहात असा छपरीपणा आपल्याला शोभत नाही.
Sadhanashri plotting and construction Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, बुलढाणा. साधना श्रीनगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. फोन नंबर त्र्याहत्तर पंच्याऐंशी सेहेचाळीस सहासष्ट सहासष्ट. Sadhanashri plotting and construction, Buldhana.